आज आमच्या शरदचंद्रजी पवार राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी याच्या वतीने आम्ही एक निवेदन सादर करण्यात आलं होतं. काही दिवसापूर्वी बारावीला जात असताना एका विद्यार्थ्याचा रेल्वेतून पडून अपघात झाला. हे वारंवार घडणाऱ्या घटना आहेत, परंतु आपण जेव्हा घटना घडतात तेव्हा जाग येते. दिवा, मुंब्रा, कळवा हा असा भाग आहे का जो रेल्वे एका बाजूने डायव्हर्शन घेते आणि त्याच्यामुळे त्या तो भाग दुर्लक्षित राहतो. आपण बघत असाल, शिलफाट्यापासून जी गावं आहेत, चौदा गावं आहेत, बा चोवीस गावं आहेत, यांना एकच पर्याय स्टेशन आहे, तो म्हणजे मुंब्रा. आणि अशा वेळेस मुंब्र्यावरती फार मोठा ताण येतो. तर त्या ताणला जर कमी करायचं असेल तर तिथे लोकल फेऱ्या वाढवायला लागतील. लोकांच्या भावना अशा होत्या का पाचवी सहावी का मार्गिका जर तयार झाली तर त्यांना असं वाटत होतं का चौथी, तिसरी, चौथी आणि पाचवी सहावी याच्यावरती स्लो ट्रेन चालतील, पण तसं न घेता परत दोनच ट्रॅकवरती फक्त स्लो ट्रेन चालतात. त्याच्यामुळे हा जसं थ पहिले होतं तसंच आहे, जैसे थे असं म्हणतो आपण, तसंच झालेलं आहे. तर आमची सर्वांची एकच मागणी होती का पीक आवर्समध्ये, किमान किमान पीक आवर्समध्ये तिसऱ्या चौथ्या मार्गिकावरती स्लो ट्रेन चालवाव्या, जेणेकरून दिवा, मुंब्रा, कळवा, ठाणे ह्या भागातला प्रेशर, ताण कमी होईल आणि हे अपघात कमी होऊ शकतात.
इन्फ्रास्ट्रक्चर या सगळ्या स्टेशनवर होतं आहे, पण एक त्यांना मी आठवण करून दिली की मला आठवतं आहे की सुरेश कलमाडी साहेब असताना पनवेल कर्जत ही लाईन नवीन आखली होती. म्हणजे मी आज तीस वर्षापूर्वी सांगतोय, तीस वर्षापूर्वी तिथे स्टेशन्स अलॉट झाले, आजही ते काम पूर्ण झालेलं नाही. त्यांचं असं म्हणणं होतं की ती जरी लाईन चालू झाली तर थोडासा ताण या ठाणे शहराचा कमी होईल. तर आपल्या माध्यमातून सरकारला जागं करायचा एक प्रयत्न आहे की ती मार्गिका जी आहे पनवेल कर्जत ती चालू करा, अन्यथा काहीतरी मोठा अपघात या ठिकाणी होईल. मुंब्राचं जर परिस्थिती अशी आहे की सगळीकडची लोकं ही मुंब्र्यालाच येतात ट्रेन पकडायला, आणि तुर्भ्यापासून म्हणा किंवा कुठनंही शीळफाट्यापासून, त्यामुळे मुंब्रा स्टेशनलाही तिकडनं ट्रेन सोडायची काय सुविधा करता येईल ते बघा. दिवा स्टेशनहून नवीन ट्रेन सुरू करायची काही सुविधा असेल तर ते बघा, जेणेकरून दिवा, मुंब्रा, कळवा आणि ठाण्याचा ताण थोडा कमी होईल आणि आपल्या प्रवासींना एक प्रकारचा आधार मिळेल, हे सांगायसाठी आम्ही आज या ठिकाणी आलो.
सोहम कटवेचा अपघाताचा विचार करता अजूनही अनेक विद्यार्थी जे आहेत रेल्वेने प्रवास करत आहेत. दहावी बारावीचे सध्या पेपर सुरू झाले, पेपरचा टायमिंग देखील अकराच आहे, त्यामुळे पीक आवरमध्ये विद्यार्थ्यांना प्रवास करावा लागतो जीवघेण्या मुठीत. तर विद्यार्थ्यांकरिता काही विशेष डब्यांची मागणी तुम्ही करणार आहात का?
आता फार उशीर झाला आहे, आता टाइम टेबल तर चेंज होऊ शकत नाही, पण मनीषा आमची नगरसेविका आहे, त्यांनी ते आज तेच सांगितलं की नक्कीच बोर्डाला आम्ही ह्यावेळेस तर आता उशीर झाला आहे, नाही, त्यात दोन गोष्टी आहेत.
रेल्वे डब्यांची काही मागणी
सर्वात प्रथम म्हणजे तर आम्ही एकतर युनिव्हर्सिटीलाच कळवू की पुढच्या वेळेस जेव्हा तुम्ही असं बोर्डाची परीक्षा असेल तर टाईम जरा डिफर करा. आणि आम्ही आणि रेल्वेला आम्ही असं हे करतोय की दहावी बारावीच्या परीक्षेदरम्यान तरी एक दर ट्रेनमध्ये एक अशा बोगी असावा जो फक्त आणि फक्त विद्यार्थ्यांसाठी त्या काळात तरी परीक्षेच्या काळात असावा, असं आम्ही त्यांना निवेदन देतो.
रेल्वेच्या अधिकाऱ्याची किंवा रेल्वे प्रशासनाची काही पाठपुरावा केला आहे, काय
आज आमच्या शरदचंद्रजी पवार राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी याच्या वतीने आम्ही एक निवेदन सादर करण्यात आलं होतं. काही दिवसापूर्वी बारावीला जात असताना एका विद्यार्थ्याचा रेल्वेतून पडून अपघात झाला. हे वारंवार घडणाऱ्या घटना आहेत, परंतु आपण जेव्हा घटना घडतात तेव्हा जाग येते. दिवा, मुंब्रा, कळवा हा असा भाग आहे का तो रेल्वे एका बाजूने डायव्हर्शन घेते आणि त्याच्यामुळे त्या तो भाग दुर्लक्षित राहतो. आपण बघत असाल, शिलफाट्यापासून जी गावं आहेत, चौदा गावं आहेत, बा चोवीस गावं आहेत, ह्यांना एकच पर्याय स्टेशन आहे, तो म्हणजे मुंब्रा. आणि अशा वेळेस मुंब्र्यावरती फार मोठा ताण येतो. तर त्या ताणला जर कमी करायचं असेल तर तिथे लोकल फेऱ्या वाढवायला लागतील. लोकांच्या भावना अशा होत्या का पाचवी सहावी का मार्गिका जर तयार झाली तर त्यांना असं वाटत होतं का चौथी, तिसरी, चौथी आणि पाचवी सहावी याच्यावरती स्लो ट्रेन चालतील, पण तसं न घेता परत दोनच ट्रॅकवरती फक्त स्लो ट्रेन चालतात. त्याच्यामुळे हा जसं थ पहिले होतं तसंच आहे, जैसे थे असं म्हणतो आपण, तसंच झालेलं आहे. तर आमची सर्वांची एकच मागणी होती का पीक अवर्समध्ये किमान किमान पीक अवर्समध्ये तिसऱ्या चौथ्या मार्गिकावरती स्लो ट्रेन चालवाव्या, जेणेकरून दिवा, मुंब्रा, कळवा, ठाणे ह्या भागातला प्रेशर ताण कमी होईल आणि हे अपघात कमी होऊ शकतात.
टू सेव्हन्टी फाईव्ह आणि ऑलमोस्ट बावीसशे deaths on Central Line at an average of seven deaths a day. त्यात सर्वात जास्ती टू सेव्हन्टी एट हे ठाणा सीमांत, तर त्या सेफ्टीबद्दल काहीतरी करायला पाहिजे.
दिव्याहून जर तुम्ही पीक अवर्समध्ये दिवा हा जंक्शन आहे, फक्त नावाला जंक्शन आहे, परंतु त्याला ती जंक्शनची ती मान्यता दिली गेली नाही जी ॲक्च्युली द्यायला पाहिजे. तर दिव्यावरून जर मुंबईसाठी, दिवा मुंबई हे जर पीक अवर्समध्ये जर सोडलं तरी कळवा आणि मुंब्रा या दोन्ही भागाला एक न्याय मिळेल.
बरोबर.
कारण की ते दिव
नाही, तुमची ही मागणी अ, तुम्ही म्हणजे याच्यामध्ये नमूद केलेलीच आहे ना आपण हे नक्कीच. आणि मला वाटतं काही शटल सर्व्हिसेस पण आपला प्लॅन आहे की ठाण्यापासून ते कर्जत आणि कसारा या दिशेला खोपोलीपर्यंत राहतो, त्या दिशेला आपण शटल सर्व्हिसेसची मी स्वतः मागणी केलेली आहे की आपण, कारण इकडे जे आपण बघतोय, मी रोजच बघते एवढा ठाण्याचा जो लोड आहे, म्हणजे मला तर आता वाटतं आजच्या डेटला आपल्याला इवन सी एस टी दादर मागे पडलेले, Thane is the most congested place असं
ठाणे
किती रोजचे किती प्रवासी असतात
मला काय आपल्याकडे आता तर पूर्वी मी ऐकत होते सात आठ, पण आता दहा पर्यंत पोहोचलेलं आहे ऑलमोस्ट, दहा लाखापर्यंत.
मॅम, बॉम्बे मुंबई मुंबईला जॉबसाठी,
Every day per day
It is a full डेचं हे
मॅम, मुंबईला लोक जॉब
दहा लाख.
सगळीकडनं येणारे पॅसेंजर आहे ना.
मुंबईला लोक जॉबसाठी जातात, पण ठाणा असं एक सिटी आहे, ते इंटरकनेक्ट, कारण की मुंबई ही अशी गेल्यामुळे गुजरातवरून येणारे किंवा सगळं तो ठाण्याला उतरतो आणि ठाणा ही कनेक्टेड सिटी झालेली आहे, टू
ठाण्याला होतो एक्झॅक्ट. मोठं मोठं सेंटर आणि सेंटर झालाय तो, सेंटर प्लेस झालाय बेसिकली.
सेंटर झालं, त्यामुळे त्याला.
तर आमचं म्हणजे माझं पण असं आहे की या
आणि एक मिनिट, तुम्हाला एक गोष्ट बोलतो, आमचा प्रॉब्लेम काय झाला माहिती आहे का? दिवा आणि कळव्यावाल्यांना, मुंबईवाल्यांना ट्रेन अशी जाते, त्याच्यामुळे आम्ही एका बाजूला डिवाइड होऊन जातो.
मुंबईवाल्यांचं आहे.
आणि आता काय झालं, चार ट्रॅक आल्यामुळे लोकांची धारणा होते, चार ट्रॅक आहे, दोन्ही ट्रॅक स्लो ट्रेन आली आहे. कळव्याला गेलो तर म्हणतात काय दादा चार ट्रॅक्स आहेत, दोनच ट्रॅकवरती स्लो ट्रेन येत आहे. तर असं आमचं म्हणणं किमान पीक आवर्स एक तीन चार ट्रेन जर तिथे थांबल्या तर आपला ठाण्यावरचा पण ताण जातो, कारण का लोक ठाण्याला येऊन थांबतात आणि इथून मग ट्रेन पकडतात.
बरोबर बरोबर. ओके. बरोबर बरोबर.